या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
जत तालुक्यातील विस्तारित म्हैसाळ योजनेतील कामे तातडीने पूर्ण करण्यासंदर्भात आदेश. आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत तालुक्यातील म्हैसाळ योजनेतील कामे तातडीने पूर्ण करण्यासंदर्भात आदेश दिले. जत तालुक्यातील सगळ्या टप्प्यातील विस्तारित म्हैसाळ योजना कामासंदर्भात जत येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीला विस्तारित म्हैसाळ योजनेचे अधीक्षक अभियंता श्री पाटोळे, कार्यकारी अभियंता सचिन पवार, उपअधीक्षक जाधव गर्दे तसेच योजनेचे शाखा अभियंता माळी, श्री खरात, कांबळे, घाटगे यांच्यासह आदी बैठकीस उपस्थित होते. यावेळी येळदरी या ठिकाणी सुरू असलेल्या Lakshmi Civil Engineering Services Private Limited Kolhapur या कंपनीमार्फत सुरू असलेल्या कामाची पाहणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केली. तसेच येळदरी व बेळुंकी या भागातील कामाची पाहणी करून तातडीने मे अखेर कामे पूर्ण करण्यासंदर्भात आदेश दिले. अशी माहिती एस टी एन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.